नमस्कार मित्रांनो, आज आपण जे वाळवणामध्ये मुंगाच्या वड्या करतो त्याची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये एक कांदा, टमॅटो कट करून टाकायचा आहे. कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, अद्रक टाकून मिक्सरवरती पेस्ट तयार करायचा. नंतर कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये कढीपत्ता, मोहरी आणि केलेलं वाटण टाकून छान परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर त्यामध्ये 1 चमच मिरची पावडर, चवीनुसार मीठ, हळद अर्धा चम्मच, काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे 1 चमच, याने मस्त कलर येईल भाजीला. हे सर्व टाकल्यानंतर परतायचं आहे. नंतर यामध्ये तयार केलेलं मुंगाच्या वड्या टाकायच्या आहे. या वड्यांची रेसिपी आपल्या चॅनलवरती दिली आहे, तर ते सुद्धा नक्की जाऊन पहा. थोडा वेळ परतून घ्यायचं. ते परतल्यानंतर पाणी टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे आणि इथे आपली झणझणीत अशी भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा. Thank you.